मित्रांनो, आज चॅलेंजचा दुसरा दिवस आहे. तर आता हे टाकायला घेतलं तर बघा हे फावडं आपलं त्यांनी सरळ करायचं फक्त असं. तर मित्रांनो, आपण चॅलेंज ते घेतलेले आहे बघा. आता काय होतं बघू. एक तर डायरेक्ट मोबाईलच्या हप्ते फिटन, नाहीतर मोबाईल विकायला लागेल डायरेक्ट. चॅलेंजसाठी घेतला आता नवीन. हे बघा इतके दोन हे आज एक चालू केलं हे वालं, काल ते 4 आणि इकडे हे वालं 5 भरले. तर हे पण थोडं आलं नियमानियमात, आर नाही तर पार. मित्रांनो, एवढं पाणी भरून झालं तर मला हे असं एक काहीतरी सापडलं. बघा कोणाला कोणाला आठवतं हे काय आहे तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. माझी तर खूप आठवणी आहे सोबत, लहानपणी मी पण खूप बघितलं होतं. आर्मी मॅन आहे. मित्रांनो, या पाण्यात आंघोळ केली, आता चिवडा आलेला घरून खायचा, भरायचं डबल पाणी. हे बघा इथपर्यंत झालेलं आहे आता, तिथून तर इथपर्यंत, आता तेवढंच बाकी राहिलं अर्ध. तर मित्रांनो, पाणी देऊन झालेलं बघा, लाईट गेली आता. आता बाकीचं पाणी उद्या. बघा आज इथपर्यंत आलं, आज 8 फडक्या भरलेल्या आहे, बाकीच्या भरू उद्या सकाळी सकाळी येऊन पुन्हा चालू करू. आजचा आहे दुसरा दिवस आपला याचा चॅलेंजचा. बघू किती दिवसात येतो आपला गहू. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, like share subscribe.